दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नवी मुंबईतील वाढती गुन्हेगारी पोलिसांच्या चिंतेत भर घालतीये. पिस्तूल आणि कोयत्याचा धाक दाखवून दिघा परिसरात दहशत माजवणाऱ्या त्रिकुटांपैकी दोघांना रबाळे एमआयडीसी पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणातील तक्रारदार एजाज मोहम्मद रफिक खान याचे दिघा येथील ईश्वरनगर भागात चिकन विक्रीचं दुकान आहे. मध्यरात्री पावणे दोन वाजण्याच्या सुमारास एजाज खानचे कर्मचारी दुकानात झोपलेले असताना गणपतीपाडा भागातील संजय उर्फ संजा आणि त्याचे साथीदार प्रथमेश व अक्षय कोळी हे तिघेही हातामध्ये कोयता घेऊन चिकनच्या दुकानात शिरले. या तिघांनी कर्मचाऱ्यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. एका कर्मचाऱ्याने फोनवरून याबाबतची माहिती एजाज खानला दिल्यानंतर एजाजने तात्काळ त्या ठिकाणी धाव घेतली. त्यानंतर त्याने आपल्या कर्मचाऱ्यांना सोडवण्याचा प्रयत्न केला, मात्र आरोपी संजाने त्याच्याजवळ असलेलं पिस्तूल एजाज खान याच्यावर रोखून गोळीबार केला. यावेळी गोळीबार झाल्याचा आवाज झाला, मात्र पिस्तुलातून गोळी फायर झाली नाही, त्यामुळे एजाज खान बचावला. यावेळी आरोपी प्रथमेश आणि अक्षय या दोघांनी त्यांच्या हातातील कोयता उंचावत कोणी मध्ये आल्यास त्यांना जीवे ठार मारण्याची धमकी दिली. या प्रकारामुळे आजूबाजूचे लोक जमा झाले. त्यांनी देखील आरोपींना पकडण्याचा प्रयत्न केला, मात्र तिघांनीही पलायन केलं. या प्रकारानंतर एजाज खानने रबाळे एमआयडीसी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. त्यानुसार पोलिसांनी संजा उर्फ संजय गबाजी गाडेकर, प्रथमेश विनायक होसमनी व आशिष रमेश कोळी या तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करून प्रथमेश होसमनी व आशिष कोळी या दोघांना अटक केली आहे. या घटनेचा सीसीटीव्ही देखील आता समोर आला असून पोलीस मुख्य आरोपी संजय गाडेकरचा शोध घेत आहेत. lokshakti live साठी अमोल कांबळे, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.